Marine Drive ते विरार हा प्रवास आता सुसाट होणार आहे. पर्यावरण विभागाने उत्तन वसई सीलिंकला अंतिम मंजुरी दिली असल्यामुळे प्रवाशांना यामधून मोठा दिलासा मिळालेला आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर मुंबई महानगर क्षेत्रातील वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी तोडगा करण्यासाठी उत्तन वसई सीलिंक प्रकल्पाला अखेर पर्यावरण विभागाने मान्यता दिली आहे. ही सीलिंक केवळ वाहतूक कोंडीसाठी नव्हे तर वाढवण बंदर, दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉर शी थेट संपर्क साधणार असल्यामुळे प्रादेशिक आणि राष्ट्रीय अर्थव्यवस्थेला महत्वपूर्ण ठरणार आहे. या प्रकल्पाची एकूण लांबी 55.12 किलोमीटर आहे. मुख्य सागरी पूल 24.35 किलोमीटर आहे. उत्तन ते विरारपर्यंत उत्तन कनेक्टर 9.32 किलोमीटर आहे. वर्सोवा भाईंदर दहिसर कोस्टल रोडशी जोडणारा वसई कनेक्टर 2.50 किलोमीटर पूर्णपणे उत्तन मार्ग असणार आहे. विरार कनेक्टर 18.95 किलोमीटर थेट दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेशी बडोदा मुंबई मुंबई द्रुतगतीवरती महामार्गावरती जोडण्यात येणार आहे. सुरुवातीला या प्रकल्पाचा खर्च हा 87,000 कोटी रुपये पोहोचला होता. मात्र सुधारित तांत्रिक व अभियांत्रिक मूल्यांकनानंतर मार्गिकेची संख्या कमी करून आणि समभावाची रचना बदलून हा खर्च 52,652 कोटी रुपयापर्यंत खाली आणण्यात आला आहे. यासाठी निधी व्यवस्थापन जपान इंटरनॅशनल कॉर्पोरेशन एजन्सी आणि 72.17% आणि महाराष्ट्र सरकार MMRDA 27.83% अशी असणार आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पामुळे पालघर, डहाणू, वसई विरार येथील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून विरार ते दक्षिण मुंबईतील मरीन ड्राईव्ह पर्यंतचा प्रवास हा आता अखंड प्रवास जो आहे हा प्रवाशांना करायला मिळत असल्यामुळे प्रवाशांमध्ये एक आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. संदीप गायकवाड, APS Marathi, Virar.